आजपर्यंत आपण सगळ्यांनीच कांदा भजी, बटाटा भजी खाल्ली असेल, पण याच भज्यांपासून तुम्ही कधी झणझणीत अशी आमटी खाल्ली आहे का? चला तर आज आपण भजी घालून झणझणीत अशी आमटी तयार करूयात. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Nagari Thaska. मी रानू तुम्हा सगळ्यांचे आपल्या Nagari Thaska या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तुम्ही बघू शकता इथे ही आमटी किती झणझणीत आणि तर्रीदार झालेली आहे. चला तर वेळ वाया न घालवता आता आपण कृतीकडे वळूयात. पण त्याआधी तुम्ही जर का अजून आपल्या Nagari Thaska या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही सुद्धा आपल्या या फॅमिलीमध्ये ॲड व्हा. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअरसुद्धा करा. तर आमटीसाठी मी इथे वाटणासाठी कांदा लागणार आहे, तर त्यासाठी मी दोन मध्यम साईजचे कांदे घेतले होते. त्याचं पुढचं मागचं देठ काढून घ्यायचं, त्याची साल काढून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक छोटा कांदा घेतलेला आहे, तो बारीक कट करून घेत आहे, तो आपल्याला भज्यांसाठी वापरायचा आहे. आता काय करायचं आहे, गॅसवर तवा ठेवायचा, तवा गरम करून घ्यायचा, त्यावरती हा स्लाइस केलेला कांदा घालायचा, थोडंसं तेल घालायचं आणि हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याच्या पाकळ्या उलटण्याच्या साहाय्याने मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून सगळा कांदा एकसारखा भाजला जातो. कांदा भाजून झाला की मग त्याच्यामध्ये खोबरं घालायचं, हिरवी मिरची घालायची. मी इथे ओलं खोबरं घातलेलं आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही सुकं खोबरंसुद्धा घालू शकता. व्यवस्थित हे सगळं परतून घ्यायचं, एका भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आणि थंड करायला ठेवायचं. जोपर्यंत हे वाटण थंड होते तोपर्यंत आपण भज्यांसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, लाल मिरची पावडर, हळद घालायची. इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो सुद्धा हातावरती चुरगळून घालायचा. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आणि थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि आपण भज्यांसाठी जसं बॅटर तयार करतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. भज्यांसाठी लागणारं सुद्धा बॅटर तयार झालेलं आहे. तोपर्यंत इकडे वाटणसुद्धा थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं वाटण घालून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये आलं घालायचं, लसूण घालायचं, भरपूर सारी कोथिंबीर घालायची, थोडंसं यामध्ये पाणी घालायचं, मिक्सरचं झाकण लावून घ्यायचं आणि याची आपल्याला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये हे भजे सोडून घ्यायचे. आता हे भजे मी थोडेसे मोठे काढले होते, हे माझ्या मुलीला खायचे होते, त्यासाठी मी मोठे काढून घेतलेले आहेत. आमटीसाठी लागणारे भजे आपल्याला छोट्या साईजचे तळून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण आमटीमध्ये हे भजे सोडतो त्यावेळेस ते फुगून डबल होतात. तर अशा पद्धतीने आता मी ही बॅचसुद्धा तळून घेते आहे. भजी तळून झालेली आहेत, तुम्ही बघू शकता एकसारखे असे हे भजे तळले गेलेले आहेत. आता याच कढईतलं तेल मी कमी करून घेतलं होतं, त्याच्यामध्ये एक दोन चमचे फक्त तेल यामध्ये मी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जिरं, मोहरी, कढीपत्ता घालायचा, तयार केलेलं वाटण घालायचं आणि वाटण छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, धणा पावडर, कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद घालायची, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत हे मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता बऱ्याचदा काय होतं, हे जे वाटण आहे ते खाली चिटकतं, त्यामुळे काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्याला जे वाटण लागलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते भांडं विसळून यामध्ये ते पाणी ॲड करायचं.
मसाला चांगला फ्राय झाला की मग याच्यामध्ये मी दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आमटीला उकळी आली की मग त्यामध्ये आपल्याला फ्राय केलेले भजी घालून घ्यायचे आहेत. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि हे भजी फक्त आपल्याला एक दोन मिनिटांसाठी ह्या आमटीमध्ये आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. त्यानंतर बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची. गरम गरम ज्वारी, बाजरी किंवा तांदळाच्या भाकरीसोबत सुद्धा खूप छान लागते ही आमटी. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटूया अशाच चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.